अनेक आंदोलनानंतर 75 वर्षापासून प्रलंबित असलेला लिंबागणेश मुळे वस्तीवरील रस्ते कामास आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. सदर रस्ते कामास आज मंगळवार दिनांक 11 जून रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सुरुवात केली आहे. स्वातंत्र्यानंतर ग्रामीण भागात दळणवळणाची साधने व्हावीत यासाठी मनरेगा तसेच मातोश्री ग्रामसमृद्धी शेतपानंद रस्ते योजनेअंतर्गत कोट्यावधींचा निधी शासनाकडून गावपातळीवर खर्च करण्यात आला. मात्र काही वस्ती यापासून वंचित असल्याने ग्रामस्थांना लोकसहभागातून रस्ते करण्याची वेळ आली आहे. अखेर यावर्षी मुलांच्या शालेय शिक्षण, दवाखाना, बाजारहाट तसेच खत बियाणे, भाजीपाला याची पावसाळ्यात गुडघाभर चिखलातून वाहतूक करावी लागत होती. मात्र यावर्षी लिंबागणेशचे सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, माजी पंचायत समिती सदस्य राजेभाऊ गिरे, माजी उपसरपंच बाळकृष्ण मुळे, संदीप मुळे यांच्या पुढाकाराने 15 वित्त आयोगाच्या निधीतून रस्ते कामास आजपासून सुरुवात झाली आहे. तब्बल अनेक आंदोलने केल्यानंतर 75 वर्षानंतर मुळे वस्तीकरांना रस्ता मिळाला असून अखेर रस्त्याचा प्रश्न मिटल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.